नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज आजारी पेशंटसाठी फोडणीचं वरण कसं बनवायचं तर हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे वरण तुम्ही भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत देखील खाऊ शकता. आता हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला वेळ न लावता सुरुवात करूया. आता आपण वरण बनवण्यासाठी साहित्य पाहू. इथे मी तुरीची डाळ मऊ कुकरला शिजवून घेतलेली आहे. लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे. तेल घेतलेलं आहे दोन चमचे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. तुम्ही जेवढं वरण बनवाल ना त्यानुसार तुम्ही मीठ घेऊ शकता. कढीपत्ता घेतलेला आहे इथं फ्रेश सारा धुवून बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक चमचा मोहरी घेतलेली आहे आणि दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कारण हे वरण आपण आजारी पेशंटसाठी किंवा बाळांतीन तुमच्या घरात असेल तर हे वरण तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. आता ही डाळ आपल्याला मोकळी करून चमच्याच्या साहाय्याने पाणी टाकून हटून घ्यायची आहे. असं केलं नाही ना आपली जी एखादी डाळ अशी कच्ची राहिलेली असते ना ते त्यामध्ये मॅश होऊन चांगली एकजीव झाला जातो. हे पहा, या पद्धतीने मी पाणी टाकून छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊ. आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवून घेऊ. तर हे वरण मी पातेल्यात करणार आहे. तुम्ही जर कढईत करायचं असेल तुम्ही कढईत पण करू शकता. त्यामध्ये आता मी घेतलेले दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की वरण करून पहा. तुमच्या घरी जर पेशंट असेल ना तर त्याला पण खूप आवडेल आणि हे वरण खायला एकदम असं चविष्ट लागतं. आता आपलं तेल छान तापलं आहे, त्यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मी बारीक केलेला लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान ला लाल रंगावर आला की आपल्याला त्यामध्ये लगेच हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, ज्या आपण दोन कट करून घेतल्या होत्या त्या. आता आपल्या मिरच्या पण छान लाल झालेल्या आहेत, त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये जे आपण खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलं होतं ना त्याचं वाटण टाकून घेऊ. खोबरं टाकलं ना वरणाला एकदम छान टेस्ट येते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे वरण करून पहा. तर त्यामध्ये खोबरं आपलं लाल झालेलं आहे, त्यामध्ये आता जिरं टाकून घेऊ.
जिरं पहिल्यांदा तेलात कधीच टाकायचं नाही, कारण जिरं पहिल्यांदा टाकलं की आपलं शेवटपर्यंत फोडणी बसेपर्यंत आहे ना जिरं जळल्या जातं. तर त्यामध्ये हळद हळद छान तेलामध्ये मिक्स झाली की त्यामध्ये लगेच आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर छान तेलामध्ये फ्राय झाली ना की त्यामध्ये लगेच आपण मिक्स केलेलं वरण आहे ना ते ओतून घेऊ. तुम्हाला वरण किती बनवायचं त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता या वरणाला एक छान उकळी काढून घेऊ. आता आपल्या वरणाला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे वरण असंच पाच मिनटं कमी गॅसवरती उकळून घेऊ. हे पहा, पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण वरण आपलं छान कडून तयार आहे. आता हे वरण आहे ना तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आता हे वरण छान प्रकारे आपले तयार आहे. आता आपण खाण्यासाठी ह्या वरणाला घेऊ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. हे पहा, आपले वरण आहे ना खाण्यासाठी तयार आहे. आता हे वरण मी भातासोबत खाणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असे स्वस्त खा आणि मस्त रहा.